नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि खास होणार आहे. तर मी चाललेलो आहे आज बाजारला आणि चला तर जाऊया मग बाजारला. बाजारातून म्हणजे आठवड्या बाजाराला. तर मग चला जाऊया रस्त्याने थोडा थोडा फिरत फिरत. आणि आपण आलेलो आहे या बाजारात. हे बाजार मित्रांनो, हे आहे बाजार. मित्रांनो, हा आहे बाजार.
स्कॅनर द्या घ्यायचा नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस.
कमी नाही चालेल का अहो ती काय म्हणतो काय
बाजार पण झालेला आहे आणि आलेला आहे स्वीट होमवरती. लाकडाची शूटिंग काढायची. मित्रांनो, मी आहे शेतामध्ये आणि रानामध्ये आणि आईस्क्रीम खात आहे. ओके, हे आईस्क्रीम आहे रानामध्ये, शेतामध्ये. हे दिसत आहे शेत. हा. मी खात आहे आईस्क्रीम. हे चाललं टाकले कागद काढून आईस्क्रीमचे. आलो बाजारावरून जाऊन मित्रांनो, बाजार वगैरे केलेला आहे. हा, आता आईस्क्रीम खायची. आणि हे शेतामध्ये आपली म्हैस चरत आहे या साईडला. ठीक आहे. इथं वाज पाणी बघा म्हणलं, उसाला पाणी लावलेलं आहे मित्रांनो, त्यामुळं आईस्क्रीमचे कागद बघा हवा ही आईस्क्रीम. चला तर मग पाणी वगैरे बघू, इकडे चेक करू काय कुठं कुठं कसं कसं काय झालंय त्या. तर मित्रांनो, ऊसामध्ये पाणी चेक केलेलं आहे, ऊसामध्ये पाणी व्यवस्थित लागलेलं आहे आणि दिसत आहे तुम्हाला. हे मी ऊस चेक करत चाललेलो आहे या साईडला कडापर्यंत. तर पाणी आलेलं आहे व्यवस्थित आणि व्यवस्थित भिजत आहे. आणि थोडासा पाऊस झाल्यामुळे जास्त काय त्रास नाही आहे. ठीक आहे.
आणि ही जी बांध दिसतोय आता, हे दिसत असेल बांध तुम्हाला, हा बांध ते हितपर्यंत बांध हे सगळा मी राऊंड अप मारून मित्रांनो क्लिअर केलेला आहे. राऊंड अप मारलेला आहे याच्यावरती. आणि ह्या साईडला दिसत आहे तुम्हाला, या सगळ्या शेतामध्ये राऊंड अप मारलेला आहे मित्रांनो. पूर्ण राऊंड अप मारून गवत वगैरे चाळलेलं आहे. आणि आता ह्याच्यात जमलं तर आपण मका टाकणार आहोत मित्रांनो. तर दिसत आहे तुम्हाला कसे खाक झालेले आहे शेताची. खूप कष्ट घ्यावं लागतंय, मेहनत घ्यावं लागते, नाहीतर अशी ही बघा शेतकऱ्याचा विषय होतोय. सगळे गवत वगैरे रानामध्ये धिंगाणा करून टाकतात सगळे, आणि मग मुश्किल आहे शेताचं, शेती मुश्किल होऊन बसते. आपला ऊस तेवढा फार्मात आलेला आहे, चांगला आहे मित्रांनो ऊस. खाली मका आहे व्यवस्थित. आणि या साईडला चला, इथं लावलेली आहे आपली गाडी. पाण्याचं तळ झालेलं आहे, इथं दिसत असेल तुम्हाला, बारीक जर बघितलं तर तुम्हाला दिसेल पाण्याचं तळ झालेलं आहे ऊसामध्ये. या साईडला पडलेला आहे खोऱ्या, पाण्यात बुडलेला आहे मित्रांनो खोऱ्या. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग जाऊया या साईडला. ही पाहू शकता ह्या साईडला पण ह्या बांधाला पण पूर्ण मारलेला आहे मित्रांनो, ह्या एंडपर्यंत मारलेला आहे, ह्या इथपर्यंत असे इथपर्यंत सगळं बांध क्लिअर करून टाकला आणि राऊंड अप मारून टाकाटक केलेले आहे. आता फक्त मित्रांनो याच्यावरती काय करायचं नाही, आता इथं एक मका टाकायची या अर्धा एकरामध्ये. आणि हा ऊस ऊस बी बरा आहे मित्रांनो तसं बघितलं तर. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाजार वगैरे बघितला असेल तुम्ही. चला तर मग जाऊया. हं. चला तर मग मित्रांनो, आता गेलाय दिवस मावळायला आणि ह्या साईडला पण मका किती सुंदर आहे मित्रांनो, मका दिसत असेल तुम्हाला, हिरवीगार मका आहे आणि दिवस मावळाय गेलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि आजचा आभाळ जर बघितलं तर हे आभाळ असा आहे मित्रांनो. पावसाचं वातावरण आज संपलेलं आहे आणि आठ दिवस झालं मागला पाऊस चालू होता. ओके, चला तर मग निघूया आता.